सद्गुरू लीलामृत अध्याय दुसरा समास दुसरा. श्रीब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. संसार गाडा चालला नीट, लिंगोपंत झाले जरठ. वारी करता बहु कष्ट होऊ लागले. परी एकनिष्ठ वैष्णव, विठ्ठल चरणी दृढ भाव. देहाची ज्या नसे कीव वारी पुढे. ऐसा काळ बहुत गेला, विठ्ठला कळवळा आला. भक्ती प्रेमे पाझरला धाव घेई. देवभक्ताची माऊली, भक्त चिंता त्यास लागली. वृत्ती पाहिजे विश्वासली, परी तेची कठीण. स्वप्नी येवोनी सांगत, तुझी भक्ती दृढ बहुत. देखोनी प्रसन्न मी पंढरीनाथ झालो आजी. तव देह जीर्ण झाला, परी भक्तिभाव वाढला. वारी करिता भागला बहु दिससी. तरी आता ऐसे न सोसावे, तू कष्टता मी दुखवे. आज्ञापितो ते ऐकावे एकचित्ते. तुझिये भक्ती भुलोनी आलो असे तव सदनी. विठ्ठल रखुमाई मूर्ती दोन्ही विहिरी माझी असती. काढोनी या मूर्तीप्रती स्थापन कराव्या वेदोक्ती. नित्यपूजा पंचारती अति आदरे करावी. तयाचे घेता दर्शन वारी होईल परिपूर्ण. ये विषयी संशयी मन करो नये. ऐसा दृष्टांत होता पाही, मूर्ती काढल्या लवलाही. यथाविधी स्थापिल्या गृही अत्यानंदे. नित्यपूजा नैवेद्यासी जमीन दिधली देवासी. सेवा करती अहर्निशी निरालसे. कुळी जयाच्या भगवंत प्रत्यक्ष असे नांदत. तयाची थोरवी वर्णू येथ किती म्हणोनी. सुकृते जयाची आगळी ते नर जन्मती या कुळी. उत्तरोत्तर भक्ती जिव्हाळी वाढो लागली. नदी उगमी सूक्ष्म वाहात, पुढत पुढती प्रवाह वाढत. समुद्र मिळणी न लागे अंत पार जियेचा. संगमी समरस होये वेगळेपण काढिता नये. सागर होऊनी राहे भेदरहित. सूक्ष्म प्रवाह ओहळ नाले सरळी सरोवर निघाले. मिळणी मिळता एकची झाले, संगती तारिले असंख्य. तैसी ही कुल नदी ब्रह्मरसी मिनली अनादी. तारिली असंख्य शिष्य मांदी बोधामृत पाजोनिया. लिंगोपंतांची भक्ती ऐसी, रावजी स्वये उदासी. परी पित्राज्ञा मानोनी आदरेसी प्रपंच गाडा चालवी. घेतला प्रपंच भार माथा चालवितसे कार्यापुरता. एरवी प्रिय ज्याचे चित्ता एकांतवास. सदा विठ्ठला चिंतन परपीडेचे दुःख जाण. शेती कष्टोनी आपण धान्य मिळवी. स्वये पाणी आणावे अन्नही स्वतः शिजवावे. खावोनी सुखी असावे कष्ट न देई कोणासी. जरी गृही अर्धांगी वचनसीमा नुल्लंगी तरी नियमान त्यागी आदरिले ज्या.
येता नदी स्नान करोनी स्पर्श करती उपहासोनी. पुनरुपी जाई स्नाना लागोनी परी क्रोध शिवेना. अप्पा पाटील ग्रामस्थ यांनी केला बंदोबस्त. परी रावजी भरी न भरीत सात्विक धर्मवृत्ती. ऐसी ठेवोनी वृत्ती स्वधर्मकर्मी रत होती. प्रपंची न घडे आसक्ती कार्याकारण. गृही दुर्लक्ष झाले वैभवावरोनी मन उडाले. निर्वाहापुरते राहिले स्वल्प काही. तितुका करावा व्याप जितुका होतसे संताप. साधनी येई विक्षेप क्षणोक्षणी. विषयलोभ नाही मनी वैराग्य वरिले जयांनी. ऐसे रावजी अंतर्ज्ञानी जरी लोकी दिसती साधारण. विषयी मानिला वीट परमार्थी लागली चट. उपासना एकनिष्ठ निरालस्ये चालवी. गीताबाई सगुणखाणी पतिव्रता शिरोमणी. सदा तत्पर पतिवचनी अत्यादरे. गृहकाजी दक्ष सदा वृद्धासी देई आनंदा. सेवेसी नसे मर्यादा हास्यमुखी. अरुणोदयापूर्वी उठोनी गृह सारवी. रांगोळी घाली बरवी चित्रविचित्र. वेणी फणी सुंदर कुंकुमादी अलंकार. लक्ष्मी परी साचार दर्शने आनंदवी. देवकाजी अतिसादर उपकरणी निर्मळ सुंदर. रंगवल्यादी मनोहर देवगृही सुशोभवी. पुष्पमाळा तुळसी माळा गुंफोनी देत वेल्हाळा. कामाचा नसे कंटाळा तिये लागी. गरजे आधी साहित्य पूर्वी मधुर वचनी संतोषवी. सत्कार्या लागी झिजवी देहापुला. नव्हे अंग चोर खादाड झोपाळू कुटील आणि द्वाड. ओंगळ तोंडाळ तुसड कुतर्की हटवादी. नव्हे भ्याड ना अतिधीट गृहकार्ये चालवी नीट. सासू ननंदासी बोभाट कराया ठाव नाही. पती सासू आणि श्वशूर तुळशी विठ्ठल रखुमाईवर. इतुक्यांची सेवा चतुर नेमस्तपणे चालवी. वाटे दुजी अनुसया अथवा सती जनकतनया. पावली भाव पाहोनिया जगन्माता जगदंबा. देवभक्ताचे दर्शन घ्यावया उल्हासित मन. उभयता धरती चरण सद्भक्ताचे. संभाजी साधू दर्यात तेथे उभयता दर्शना जात. चरणी मस्तक ठेवीत करद्वय जोडोनी. त्या साधूची ऐसी स्थिती कोणासी स्पर्श करू न देती. लोकी केली विनंती यासीच स्पर्श किम निमित्त. साधू बोलती तयासी धन्य असे यांची कुशी. उदरी अवतार देवासी येणे असे. यांचे भाग्य असे थोर पूर्वसंचित अपरंपार. उदरी होईल अवतार सगुण ब्रह्म. परिसोनी विस्मय करती, धन्यवाद मुखी गाती. तैसाच रावजी प्रती दृष्टांत होय एकदिनी. स्वप्नी येत पंढरीनाथ कौस्तुभ श्रीवत्सांकित, कंठी वनमाला शोभत शंखचक्रधारी. कासे पितांबर कशिला मयूरपिच्छे मुकुट शोभला. रावजी सन्मुख उभा ठाकला, हास्यमुखे बोलतसे. तुझी भक्ती फळा आली, सुकृते असंख्य जोडली. भार्या पतिव्रता लाभली, धन्य कुशी तियेची. तुम्हासी होईल सूत महावैष्णव भगवत भक्त, कीर्ती करील दिगंत सिद्ध पुरुष. असंख्य तारील नर होईल कारणीक अवतार. तुमचे भाग्य असे थोर सद्गतीस पावाल. ऐसा दृष्टांत झाला. भार्येसी निवेदन केला. उभयता आनंद झाला, पोटी न समाई. भाग्य आमुचे उदयले, आहा देवा धन्य केले. दिनासी हाती धरियेले, काय भक्ती पाहिली. भक्त काज कल्पद्रुम म्हणती तूज आत्माराम. भक्तासे हरिसी श्रम नमन असो आमुचे. बहुता परिणे स्तुती केली उभयताने चित्ती. कालांतरे गर्भाप्रती धारण करी गीताई. एक मास होता पूर्ण, पाळी चुकली बाणली खूण. आनंदी आनंदले मन सर्वत्रांचे. तिजे मासाचे अवसरी शिंक्याखाली बसती नारी. चोर ओटी भरोणी सत्वरी वायणे देववीती. हळूहळू डोहाळे लागती, शांती आदरिली चित्ती. प्राकृता ऐसे नव्हेती साधारण वा कष्टमय. जैसे लागती डोहाळे तैसी निपजती बाळे. माता करती चाळे त्या त्या परी. गीताबाईची स्थिती पहा झाली कैशा रीती. जेणे श्रवण तृप्त होती कथन करू. एकांती जावोनी बैसे, रामनाम घेई हर्षे. सात्विक आहार करी तसे आवडीने. पतीने एकांती पुसिले, काय इच्छा असे बोले. सती वदे इच्छे भ्रमले थोर थोर. निर्हेतुक रामभक्ती करावी वाटते चित्ती. सहजानंदी वृत्ती लय करावी. सद्गुरु चरण सेवावे ऐसे वाटते जीवे भावे. भविष्य जाणोनी बरवे रावजी राहे तटस्थ. समवयी मैत्रिणी मिळाल्या, कौतुके भेटो आल्या. उपदेशामृते बोधिल्या नानापरी. कैचा पुत्र कैचे घर कैसे डोहाळे संसार, हे सर्वही असार सार ते वेगळेची. भगवत भजन हेची सार नामाचा करा हो गजर. परिसोनी विस्मय थोर वाटे उदरी सिद्ध पुरुष. वैभव माणाल सत्य तरी अंती होईल घात. मीन गळा ते गिळीत अमिषा ते भुलोणी. तरी ऐसे न करावे सन्मार्ग हृदयी धरावे. सद्गुरुशी शरण जावे अहंभाव सांडोणी. पतिसेवा निरंतर करावी निर्मत्सर. जन्मा आलियाचे कीर सार्थक करावे. मैत्रिणीसी उपदेशी रामनाम अहर्निशी. गाई अत्यानंदेसी पतिव्रता माऊली. ओटी नारळ घालती समारंभ बहु करीती. मणींची हौस पुरविती अति कौतुके. कोवळे ऊन चांदणे काळोखे रात्री जेवणे. नाना परींची पक्वान्ने मधुर आणि घमघमीत. वनभोजन आवळी भोजन तुळशी भोजन केळी भोजन. सुवासिनी कुमारिका जमवोन ओटी भरण करताती. याचकासी दिधले धन सुवासिनींसी वायन. महाफळे आणि खण धान्य देऊन बोळविती. उत्तरोत्तर वाढे गर्भ तेज फाकले स्वयंभ. होईल म्हणती पुत्रलाभ कुलदीप चालवील. इति श्री सद्गुरुलीलामृते द्वितीयाध्यायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.